कधी कधी एखाद्या संध्याकाळी गावाच्या कडेकडेने फिरताना अचानक घराघरातून उमटणारा मंद सुवास, दारात रांगोळ्यांनी खुललेले उंबरठे, तेलाच्या दिव्यांनी उजळलेली ओसरी आणि गोड गाण्यांचा दरवळ अनुभवला की जाणवतं, ही वेळ फक्त काळाची नाही, ही वेळ पवित्र होण्याची आहे. दिवाळीच्या या पवित्र पर्वातील चौथा दिवस लक्ष्मीपूजनाचा सोहळा. हा सोहळा केवळ एक धार्मिक विधी नाही, तर भारतीय संस्कृतीच्या हृदयात वसलेली श्रद्धा, परंपरा, अध्यात्म आणि सौंदर्य यांचा संगम आहे. नमस्कार मंडळी, Creative I Productions या आमच्या चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. मागील भागात आपण दिवाळीचा तिसरा दिवस म्हणजेच नरक चतुर्दशीविषयी माहिती जाणून घेतली. आज आपण दिवाळीचा चौथा दिवस म्हणजेच लक्ष्मीपूजनाविषयी माहिती जाणून घेणार आहोत. लक्ष्मीपूजन हा दिवस अश्विन अमावस्येला येतो. या रात्री घरात तसेच व्यावसायिक प्रतिष्ठानांमध्ये ऐश्वर्याची अधिष्ठात्री देवी माता लक्ष्मी हिचे विधिवत पूजन केले जाते. अंधाऱ्या रात्रीच्या पार्श्वभूमीवर दिव्यांची रोषणाई करून आपण एक प्रकारे देवी लक्ष्मीला आपल्या घरात येण्याचे निमंत्रण देतो, अशी पारंपरिक धारणा आहे. या सणामागे अनेक कथा प्रचलित असल्या तरी दोन प्रमुख आख्यायिका विशेष महत्त्वपूर्ण आहेत. एका पौराणिक कथेनुसार एकदा देवांना आणि असुरांना अमरत्व प्राप्त करण्यासाठी क्षीरसागराचे मंथन करावे लागले. या मंथनातून 14 रत्ने बाहेर आली. त्यापैकी एक रत्न म्हणजे धन आणि समृद्धीची देवी माता लक्ष्मी. लक्ष्मी ज्या दिवशी या भूतलावर प्रकट झाली तो दिवस होता अश्विन महिन्यातील अमावस्या. म्हणूनच लक्ष्मीच्या उत्पत्तीचा हा दिवस म्हणून तिची पूजा केली जाते. दुसरी कथा भगवान विष्णू आणि लक्ष्मी यांच्याशी संबंधित आहे. काही कथांनुसार लक्ष्मीने राजा बळीच्या कैदेतून भगवान विष्णूला वाचवले होते, तर अन्य एका कथेनुसार याच दिवशी भगवान विष्णूने आपला वामन अवतार संपवून लक्ष्मीसह वैकुंठात प्रवेश केला. त्यांच्या पुनर्मिलनाच्या आनंदात पृथ्वीवरील भक्तांनी आपल्या घरांमध्ये दिवे लावले आणि लक्ष्मी विष्णूचे पूजन केले. लक्ष्मीपूजन केवळ लक्ष्मीच्या प्रतिमेचे पूजन करणे एवढ्यापुरतेच मर्यादित नाही. हा दिवस सुचिरभूतता, हिशेब पूर्ण करणे आणि नवीन वर्षासाठी संकल्प करणे यावर भर देतो. सायंकाळी घरामध्ये तसेच दुकानांमध्ये स्वच्छता करून सुंदर रांगोळ्या काढल्या जातात. देवीचे आगमन सूचित करण्यासाठी दारावर तोरण लावले जाते. पूजेच्या वेळी पाटावर lakshmiganesh आणि कुबेर यांच्या मूर्ती किंवा प्रतिमा स्थापित केल्या जातात. अनेक घरांमध्ये लक्ष्मीच्या रूपात पैसा, दागिने तसेच धान्य यांचीही पूजा केली जाते. व्यापारी वर्ग आपले जमाखर्चाचे चोपडे म्हणजेच वह्या आणि तिजोरी यांचीही पूजा करतात, ज्याला ChopdaPujan असेही म्हटले जाते. पूजेनंतर लाडू, चिवडा, शंकरपाळी अशा विविध पारंपरिक पदार्थांचा नैवेद्य दाखवला जातो आणि तो प्रसाद म्हणून वाटलाही जातो. हा सण साजरा करण्यामागे केवळ धन प्राप्त करण्याची इच्छा नसून धनाचा सदुपयोग करणे, प्रामाणिकपणे व्यवसाय करणे आणि सामाजिक समरसता राखणे ही उदात्त कारणं आहेत. लक्ष्मीपूजन आपल्याला परिश्रमाचे महत्त्व शिकवते. हा दिवस लक्ष्मी आणि गणपती या दोन महत्त्वाच्या देवतांचा पूजनाचा आहे.
गणपती बुद्धी आणि विवेक देतो, तर लक्ष्मी धन आणि samruddhi. याचा अर्थ स्पष्ट आहे, धनाचा उपभोग घेण्यासाठी बुद्धी, विवेक आणि सत्कर्म यांची जोड असणे आवश्यक आहे. ही पूजा धर्माधिष्ठित अर्थार्जनाचे म्हणजेच EthicalEarningचे महत्त्व अधोरेखित करते. लक्ष्मीपूजन म्हणजे कुटुंब एकत्र येणे. या दिवशी सर्व सदस्य पारंपरिक वेशभूषा परिधान करतात, एकत्रितपणे पूजा करतात आणि एकमेकांना शुभेच्छा देतात. फटाक्यांची आतिषबाजी आणि दिव्यांची रोषणाई सामाजिक आनंदाची अभिव्यक्ती आहे. सामुदायिक सलोखा आणि परस्पर प्रेम वाढीस लागते. हा सण भारताच्या समृद्ध सांस्कृतिक वारशाचे प्रतीक आहे. विविध प्रकारच्या कलाकुसरी जसे की rangoli, सजावट यांचेही प्रदर्शन यातून होते. व्यावसायिक दृष्टीने हा दिवस महत्त्वाचा आहे, कारण या दिवशी जुने हिशेब पूर्ण करून नवीन वर्षाच्या आर्थिक व्यवहारांना सुरुवात केली जाते. हे एक प्रकारे राष्ट्रीय अर्थव्यवस्थेच्या चक्राला गती देण्याचे काम करते. तर मंडळी, आजचे पुरते एवढंच. पुढील भागात आपण दिवाळीचा पाचवा दिवस म्हणजेच balipratipada विषयी माहिती जाणून घेणार आहोत. आम्हाला आशा आहे की तुम्हाला आमचा हा पॉडकास्ट अवश्य आवडला असेल. आवडला असल्यास लाईक व शेअर करायला विसरू नका व खाली दिलेल्या कमेंट बॉक्समध्ये आपले विचार व मत मांडण्यास अजिबात संकोच करू नका. Creative I Productions चॅनलच्या पुढील अपडेट्ससाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. शुभ दीपावली. धन्यवाद.